आज आपण बनवू दोडक्याची भाजी. त्यासाठी आपण एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही एक वाटी तुरीची डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून चांगली कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घ्यायची आहे. कुकरमध्ये छान आपण 3 शिट्ट्या करून घेऊ तुरीच्या डाळीच्या आणि तुरीची डाळ शिजवून घेऊ. दोडक्याची भाजी बनवायची, त्यासाठी आपण दोडके चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता ही धुतलेली दोडके आपण चांगले कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे. ही दोडके आता आपण अशा पद्धतीने कट करून घेऊ आणि याची वरची साल काढून टाकायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. मध्ये मध्ये असं थोडंसं कट करून घ्यायचे. आणि वरची साल काढल्यावर अशा पद्धतीने आपण दोडका कापून घेऊ. अशा पद्धतीने आपले दोडका छान कापून झालेला आहे. आता आपण लसण सोलून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण लसण सोलून घ्यायचं आहे. लसण सोलून झालेलं आहे तयार आपलं. आता आपण एक कांदा कापून घेऊ फोडणीसाठी. कांदा पण आपल्याला अशा पद्धतीने कापायचा आहे. वरची साल काढून घेऊ कांद्याची. कांदा पण आपण चांगला बारीक कापून घेऊ. अशा पद्धतीने आपण कांदा कापून घेऊ.
कांदा लसण सोलून तयार झालेला आहे, कांदा कापून तयार झालेला आहे आपला. दोडका पण तयार आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊ भाजीला. कोथिंबीर पण धुवून बारीक कापून घेऊ. कोथिंबीर छान बारीक कापून घ्यायची. लसण पण आपण अशा पद्धतीने कट करून घेऊ चाकूच्या साहाय्याने. दोडक्याची भाजी तयार करून घेऊ. आता आपण कढईमध्ये टाकू तेल. कढईत तेल टाकलं, आता याच्यामध्ये टाकू आपण मोहरी अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी चांगली तळून घ्यायची आणि नंतर टाकायचा आपण कांदा. बारीक केलेला लसण टाकू. लसण कांदा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. लसण कांदा चांगला फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये टाकू थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट, गरम मसाला 1 चमचा आणि हे छान फ्राय करून घ्यायचं. आता याच्यामध्ये टाकू आपण बारीक कापलेला दोडका. चांगलं मिक्स करून घ्यायचं याला. चवीनुसार मीठ टाकू. चांगलं मिक्स करून आता 2 मिनटं आपण दोडका शिजून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनटं आपण झाकण ठेवून दोडका शिजून घेऊ. 2 मिनटानंतर दोडका आपला छान शिजलेला आहे. आता याच्यामध्ये टाकू आपण तुरीची डाळ शिजवलेली. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी आणून घ्यायची याची. अशा पद्धतीने आपली दोडक्याची भाजी तयार झालेली, रस्सा भाजी. एकदा करून बघा, खूप टेस्टी लागते. थोडी कोथिंबीर टाकू. अशा प्रकारे आपली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे, हेल्दी आणि टेस्टी पण. चॅनलला सबस्क्राईब करा.